नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. रात्री 10:30 वाजता ही मालिका प्रसारित होऊन सुद्धा या मालिकेचा TRP चांगला आहे. या मालिकेत अभिजित आमकर आणि शर्वरी जोग या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली, कारण या मालिकेतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीने ही मालिका सोडली आहे. तर या मालिकेत स्वाती चिटणीस या अभिनेत्रीने अर्णवच्या आजीची भूमिका साकारली होती, मात्र त्याने ही मालिका सोडली आहे. अर्णवच्या आजीची भूमिका आता प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वंदना पंडित साकारताना दिसणार आहेत. वंदना पंडित यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी झी मराठीवरील माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. यासोबतच त्यांनी सचिन पिळगावकर यांच्या अष्टविनायक या गाजलेल्या चित्रपटात सचिनच्या नायिकेची भूमिका साकारली होती. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत स्वाती चिटणीस या अभिनेत्रीने ही मालिका सोडली असून तिच्या जागेवर आता वंदना पंडित या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.